आकर्षक व्याजाचे आमिष देत एका महिलेचे छेचाळीस लाख रुपये मुदत ठेव म्हणून भामट्याने घेतले. शिवाय त्या ठेवीचे तीन बॉन्डही दिले. मात्र मुदत संपल्यानंतर संबंधित महिला परतावा मागण्यासाठी गेली असता ते बॉन्ड बनावट असल्याचे निष्पन्न झाल्याने महिलेने लोहारा पोलिसात धाव घेऊन पोलिसात तक्रार दाखल केली. ज्ञानेश्वरी रंभाजी रुपनर राहणार रंभाजीनगर वाघापूर असे आर्थिक फसवणूक झालेल्या महिलेचे, तर पंकज महादेव इंजिवार राहणार मराठा कॉलनी गोपालनगर अमरावती असे फसवणूक करणाऱ्या भामट्याचे नाव आहे. आरोपी पंकज आणि संबंधित महिलेची ओळख होती. त्यातूनच त्याने तिला Tirupati Multistate cooperative credit society limited शाखा परतवाडा येथे कार्यरत असल्याचे सांगण्यात आले. शिवाय तेथे गुंतवणूक केल्यास आकर्षक व्याजाचे आमिष देण्यात आले. या आमिषाला बळी पडून संबंधित महिलेने त्याला बावीस मे दोन हजार तेवीस ला तब्बल सत्तेचाळीस लाख रुपये मुदत ठेव म्हणून दिले. त्याने सत्तेचाळीस लाख रुपये मुदत ठेवीचे तीन बॉन्ड तिला दिले. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्या बॉन्डची मुदत संपली तेव्हा तिने आरोपी पंकज याच्याशी परताव्यासाठी वारंवार संपर्क साधला. मात्र प्रत्येक वेळी त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. तेव्हा ज्ञानेश्वरी यांनी परता परतवाडा येथे जात त्या बँकेशी संपर्क साधला तेव्हा तो बॉन्ड बनावट असल्याचे सांगण्यात आले. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सकाळी त्यांनी लोहारा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दाखल केली. त्यावरून ठाणेदार मुनेश्वर यांनी या प्रकरणी आरोपी पंकज याच्या विरुद्ध भांदवी चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सदुसष्ट कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.